सहलीच्या बसला अकलूज माळशिरस रोडवरील वटपळी कॉर्नरवर झालेल्या अपघातात एका शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला, तर 2 शिक्षक आणि 2 विद्यार्थी जखमी झाले आहेत.
इंदापूर तालुक्यातील बावडा येथील शिवाजी विद्यालयाची सहल कोकण दर्शनासाठी 19 डिसेंबर रोजी मध्यरात्री रवाना झाली. या शाळेनं अकलूज बस आगाराकडून 3 बस सहलीसाठी प्रासंगिक करारावर घेतल्या होत्या. 19 ते 21 डिसेंबर असा सहलीचा कालावधी होता. सहलीसाठी बसमध्ये 44 विद्यार्थी आणि 4 शिक्षक होते. सहल संपून बस 21 डिसेंबर रोजी पहाटे 5:30 वाजता माळशिरस तालुक्यातील वटपळी या गावाजवळ आल्या. गावाजवळील एका धोकादायक वळणावर बांबू घेऊन निघालेला एक आयशर ट्रक MH 09 AL 3398 puncture झाल्यामुळं वळणात रस्त्यावर उभा होता. वळण घेत असताना बस क्रमांक MH 14 BT 4701च्या बस चालकाला ट्रकचा अंदाज आला नाही. ट्रकला साईड कट मारून बस पुढं काढत असताना पुढून एक चारचाकी वाहन आडवा आल्यानं बसनं ट्रकला पाठीमागून धडक दिली. बस वेगात असल्यानं कंडक्टर साईड पूर्णपणे फाटून निघाली. यावेळी पुढं बसलेले शिक्षक बाळकृष्ण हरिभाऊ काळे हे जबर जखमी होऊन जागेवरच ठार झाले. तर विद्यार्थिनी ज्ञानेश्वरी शेटे वय 12, विद्यार्थी श्रवण घाडगे वय 11, शिक्षिका SS Kawade आणि RS Shirsat हे जखमी झाले. अपघातानंतर जखमींना अकलूज येथील अश्विनी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. अपघातानंतर आयशर ट्रक आणि ड्रायव्हरला अकलूज पोलिसांनी ताब्यात घेतलं, तर बस अकलूज आगारात उभी करण्यात आली. या अपघाताची माहिती मिळताच ST महामंडळाचे यंत्र अभियंता विवेक लोंढे आणि विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील यांनी अपघातग्रस्त बस आणि घटनास्थळाची पाहणी केल्याची माहिती अकलूज आगार प्रमुख प्रमोद शिंदे यांनी दिली.